नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कला म्हणत असते की खूप जास्तच थंडी वाजते आहे, तेव्हा अद्वैत म्हणतो हो बरोबर आहे, तुला तर खरं इंजेक्शन द्यायची गरज आहे, बघ मला नाही वाजत अजिबात थंडी. तेव्हा ती म्हणते कशी वाजणार, एवढं मोठं जॅकेट घातलंय म्हटल्यावर. आता असं म्हटल्यावर लगेचच त्याच्या अंगावरचा कोट काढून तो तिच्या अंगावर टाकतो आणि म्हणतो बघ अजूनसुद्धा मला थंडी वाजणार नाही. त्यावर आता कला त्याचा कोट घालते आणि तरीसुद्धा तिला खूप थंडी वाजत असते आणि अद्वैत म्हणत असतो बघ म्हणून मी तुला म्हणत असतो की तू खूप आजारी आहे. दुसरीकडे मात्र रोहिणी आता राहुलला फोन करून अपडेट सांगत असते, तेव्हा राहुल म्हणतो हरकत नाही, मी आता ऑन the vetch आहे, निघालेलोच आहे. इकडे मात्र आता अद्वैत जंगलामधून लाकूड तोडून आणतो आणि त्यानंतर आता ते शेकोटी पेटवतात. शेकोटी पेटवलं असतं तिथे छान शेकोटी घेत असतात, तेव्हा बोलत असतात की लहानपणी अगदी अशी शेकोटी घ्यायचो. इतक्यात काही जनावरांचा आवाज आल्यामुळे दोघेही खूप घाबरतात आणि घाबरून मात्र एकमेकांच्या जवळ जातात आणि कोण आहे, कुठला प्राणी आहे असं म्हणून एकमेकांशी बोलत असतात आणि प्रचंड घाबरलेले असतात. इकडे मात्र आता कलासुद्धा खूप घाबरते आणि त्याचबरोबर अद्वैतलाही टेन्शन असतं की नक्की कुठला प्राणी आलेला आहे, त्यामुळे तोही जरा घाबरतो. त्यानंतर मात्र आता आवाज कमी झाल्यावर दोघेही जण एकमेकांपासून लांब होतात आणि पुन्हा शेकोटीच्या जवळ जाऊन बसतात आणि त्यानंतर बोलू लागतात की आता काय करायचं आहे, पुढे काहीच कळत नाही. त्यानंतर मात्र कलाही बोलू लागते, हो ना, थंडी पण खूप वाढली आहे आणि आता गाडी पण सुरू होत नाहीये. इतक्यात मात्र तो वैतागून तिथून निघून जातो. त्यानंतर कला तिथेच बसलेली असते आणि तो मागून छोटे छोटे दगड तिच्या अंगावर फेकतो, तेव्हाही कलाला काही फरक पडत नाही. मात्र आता जवळ जाऊन पुन्हा तिला घाबरवण्याचा प्रयत्न करतो, तरीही ती घाबरत नाही. त्यामुळे तो म्हणतो काय गं तुला काय झालं आहे? ती म्हणते येऊन बस इथे गपचूप, मला माहिती आहे तू कुठे मला सोडून जाणार नाही, तुला बायकोची काळजी आहे ना. तेव्हा तो म्हणतो झालं का परत तुझं सुरू नवरा बायको नवरा बायको. मग आता ती म्हणते बरोबरच आहे, बायको आहे तर आहे आणि तुला काळजी वाटते माझी, हे कबूल कर की. तेव्हा तो म्हणतो मला काही काळजी बिळजी वाटत नाही तुझी, असंच म्हटलं तुला वाटेल भीती भीती म्हणून आलो परत इथे. तेव्हा आता ती त्याचे गाल खेचू लागते आणि म्हणते तू खरंच किती क्यूट आहे ना. तर मात्र तो जोरात ओरडतो आधी गाल सोड माझे, काही क्यूट वगैरे नाहीये मी. त्यानंतर ती पुन्हा म्हणू लागते हो बरोबर आहे, क्यूट कुठे आहे तू. आणि त्यानंतर मात्र इकडे कला मनाशीच हसू लागते, मला माहिती आहे तू किती नाकारलं तरी तू माझ्यासाठीच इथे परत आलेला आहे. आणि दुसरीकडे मात्र आता अद्वैत पुढे काय करायचं या विचारामध्ये असतो आणि आता कलाला सुद्धा तोच प्रश्न पडलेला असतो, कारण गाडी मात्र चालू होत नाही आणि आता जंगलामध्ये दुसरं काही करण्यासारखं नसतं, त्यामुळे आता त्यांना भूकही लागलेली असते आणि आता या सगळ्या गोष्टीचा विचार त्यांना पडलेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की घरातले सगळेजण आता खूप टेन्शनमध्ये येतात, त्यामुळे रोहिणी बोलू लागते की तुम्ही मला रागवला तरी चालेल किंवा पण मला असं वाटतं आहे की नक्कीच काहीतरी दोघांच्या गाडीचा मोठा अपघात वगैरे झाला असेल आणि त्यांच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट असं एवढा अर्धा शब्द बोलल्यावर सरोज प्रचंड चिडते आणि ती तिला म्हणते रोहिणी जरा गप्प बस तू. आणि त्यावर आता सरोजचा एवढा चढलेला आवाज बघून रोहिणी ही शांत बसते. दुसरीकडे मात्र अद्वैत आणि कला चालत चालत एका ठिकाणी पोहोचतात. तिथे त्यांना काही बायका भेटतात. त्या त्यांची चौकशी करू लागतात. तेव्हा कला सांगू लागते, आमची गाडी बंद पडली आहे, त्यामुळे आम्ही इथे चालत चालत आलो आहे. तेव्हा त्या सांगतात, या की पुढे आमचं गाव आहे इथे. त्यानंतर मात्र त्या दोघांना गावकरी म्हणतात, राहा तुम्ही थोडे दिवस इथे. तर कला त्यासाठी तयार होते. अद्वैत मात्र तिच्यावर चिडतो, मला हे असं अजिबात आवडत नाही इथं राहायला वगैरे. तेव्हा ती म्हणते, अरे तुला प्रेम, माया, माणुसकी काही आहे की नाही? बरं झालं बाबा ती नयनाताई एकदाची सुटली. असं म्हटल्यावर आता अद्वैत खूपच दुखावतं आणि हे मात्र कलाच्या लक्षात येतं आणि तिची चूकही तिला कळते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.